सांगितलं गेले का, कोणी कुणाशी बोलत नाही. भयानक शांततेमध्ये चाललेला हा सोहळा. तुम्हालाही मन आहे, तुम्हालाही रिस्पॉन्स देता येतो, परंतु मला वाटतं की समोर बसलेले संपादक जे आपले आहेत त्यांच्या समोर आम्ही किती शिस्तीने वागतो हे जर दाखवायचं असेल तर दुसरं माध्यम शोधा. हे पण आपल्याच पकडीतून आलेले. पत्रकार तो होतो जो बंडखोर असतो. लेखणी त्याचीच चालू शकते ज्याला लिहिण्याची उर्मी असते. आणि आमच्यासारखे सुद्धा तेव्हाच बोलतात ज्याच्यावर अन्याय होतो, त्यातून जो उठतो तो आमच्यासारखा एखादा संजय असू शकतो. कौशिक मॅडम, आमच्या सभागृहामध्ये 14 संजय आहेत. म्हणजे संजयची आता एखादी युनियन करावी की काय असं माझ्या मनात आहे.
फक्त एसटीची पत्रकार संघाची करा. पत्रकार संघाला अध्यक्ष किंवा प्रवास तुम्ही हे.
किती परिणाम झाला, थोडं बोललो तो माणूस बोलायला लागला. माणसाने बोलतं झालं पाहिजे. प्रिंट मीडियाच्या बाबतीमध्ये मला असा अनुभव आहे ना, मी पहिल्यांदा जेव्हा आम्ही संघटना जेव्हा काढली त्या काळामध्ये हे चॅनल वगैरे सर्व काही नव्हतं. मग आमचं माध्यम कोणतं? पेपर. मग पेपरच्या असलेल्या पत्रकारांना कसं तरी जवळ करणं, आमची बातमी एखादी छोटंसं आंदोलन जर झालं तर ती आंदोलनाची बातमी पेपरमध्ये येऊ दे म्हणून विनवण्या करणं, स्वतःच बातमी लिहिणं, स्वतःच घेऊन जाऊन संपादकाच्या तिथपर्यंत जाणं आणि त्यांना देणं. मग कुठेतरी एखाद्या कॉलममध्ये आमची 2 कॉलमची बातमी यायची, मग त्याच्यामध्ये खाली असायचं की या निवेदनामध्ये संजय शिरसाट. मग मी ते कातरण काढायचो आणि त्याच्यावर असं अंडरलाईन करून ठेवायचो की आपलं नाव पेपरमध्ये आलं. परंतु चांगले काही गोष्टी असतात, परंतु त्याच्यानंतर वाईटही काही गोष्टी घडतात. एखाद्या माणसाला प्रसिद्धी मिळाली, ती प्रसिद्धीच्या हवेपोटी मग तो जर काही जर करत बसला, एकदा बोंबलला तर एक तर त्याचे चांगले परिणाम होऊ शकतात किंवा वाईटातले वाईटही होऊ शकतात. सारख्याला बोलून बंडखोर म्हणा, वादग्रस्त म्हणा, बदनाम हो लेकीन नाम हो.
उद्याची हेडलाईन मी काल एका ठिकाणी बोललो तसंच, एका असं सहज बोलता बोलता पुण्याच्या प्रेसला बोललो, राजकारणामध्ये सर्वजण सगळं एक असलं पाहिजे, एक नातं आपण टिकलं पाहिजे. मला जर उद्या उद्धव ठाकरेंनी जर बोलवलं तर मी जाईन. तर बाजूला मागं असलेला पत्रकार म्हणतो, काय बोलले ऐकलं का तू? उद्या जर उद्धव ठाकरेंनी बोलवलं तर जाईल. अरे मी ऐकलं. अरे म्हणले आपण फसलो आपण. मी म्हणतो तू असं समजू नका. पटकन तसं मी ऐकल्याबरोबर त्याला कव्हर केलं. म्हणलं असं समजू नका की त्यांनी बोलवलं म्हणून गेलो, मग संजय शिरसाट पळाले, असं काहीतरी होईल असं काही समजू नका. एवढंच कॉन्शियस राहावं लागतं. नसतं त्याच्यावर चर्चा सत्र सुरू झालं असतं, कौशिक मॅडमनी बोलवलं असतं, एबीपी माझ्या कट्ट्यावर थोडं येता का? बाई बोलायला लय शांत आणि सोबर बोलते, इतकी मवाळ बोलते, परंतु जिथे वाजवायची तिथे सोडत नाही. चॅनलमध्ये मी आता आजकाल 2-3 चॅनल पाहतो ना, तर त्या चॅनलमधल्या महिला, तुम्हाला हात जोडून विनंती, एवढी आमची काढत जाऊ नका हो. राजकारणामध्ये आलेत म्हणून काय झालं? करोडोची संपत्ती, हे बघा, हे आमदार, हे मंत्री काल झाले सामाजिक न्याय मंत्री. अरे थोडं विचारायला खरं आम्हाला, कधीतरी आम्हाला विचारायचं खरं, तो प्रश्न काय रे बाबा? मस्त हाल झाले. आयुष्याचे 42 वर्ष आमचे कसे गेले हे कधी विचारलं का तुम्ही? 42 वर्षाचा प्रवास कधी विचारला? टीका करणं सोपं आहे. घरापासून 42 वर्ष दूर राहून काम करणं हे ज्याचं त्याला कळतं. हे दुःख कधीतरी पाहायचा प्रयत्न करा ना. एका दिवसात होतं, एका क्षणात होतं. हा काय अलाउद्दीनचा चिरा का घासला का चालू झाला? अपमान आम्हालाही सहन करावा लागला. माझं तर धर्मवीर टू तुम्ही पाहिलं असं, गेटच्या बाहेरच मी उभा राहिलो. याचं काही महत्व नाही तुमचं आमच्या आयुष्यामध्ये. परंतु एखाद्याला डायरेक्ट उचलायचं, त्या एका चौकट दाखायचं कटघरे आणि याच्यासारखा बदनाम माणूस जगात कोणता दुसरा नाही होऊच शकत नाही, असं जे काही प्रेडिक्शन करतात त्या टायमाला इतरांना काही त्रास होत असेल याची जाणीव सुद्धा झाली पाहिजे. तुमच्या लेखणीतून एखादा निघणारा एखाद्याचं शाबासकी निश्चित त्याला मोठंही करते, परंतु तुमच्या लेखणीतून निघालेला एखादा वाईट शब्द माणसाचं आयुष्य सुद्धा बर्बाद करू शकते, हे तुम्ही लक्षात ठेवा, हे कधीही विसरू नका. म्हणून तुम्हाला नमस्कार केलेलाच बरा.
पत्रकार आले का आमच्यासाठी पुढारी काय करतात, चहा घेतला का, चहा नाश्ता आण त्यांना, उगाच उगाच उद्याची हेडलाईन दुसरंच काही नाही टाकू. म्हणून पत्रकाराला घाबरतात यासाठी की त्याच्याकडे असलेली ताकद जी आहे ना, त्यांनी जर वापरायचं ठरवलं तर तो चांगल्या प्रकारे वापरू शकतो. आणि मग नको ना दुश्मनी. म्हणून आमच्यासारखं कधी कधी मग पत्रकार टाळायला सुरुवात करतो. मग वानखेडे सारखे म्हणतात आमचा TRP वाढवणारे संजय शिरसाट आजकाल दिसत नाही. अरे मग दिसत करता काय, तो माझेच वाद व्हायला लागला तर मी कुठं दिसू?